भिगवणमधील यात्रा कमिटीच्या विशेष सभेमध्ये राडा झालेला आहे. पोलिसांच्या उपस्थितीमध्येच ग्रामस्थ हे आपसात भिडले. ग्रामस्थांचा अर्वाच्य भाषेत त्यांनी एकमेकांना शिवीगाळ सुद्धा केलेली आहे आणि पोलिसांनी तत्काळ हस्तक्षेप करत हा जमाव पांगवला. आपण पाहतोय भिगवणमध्ये यात्रा कमिटीची विशेष सभा सुरू होती आणि या सभेत ग्रामस्थ काही विशिष्ट मुद्द्यांवरून एकमेकांसोबत भिडले, एकमेकांबरोबर त्यांनी हुज्जत घातली, शिवीगाळ केली, आक्षेपार्ह भाषा वापरली आणि यानंतर पोलिसांनी स्थिती नियंत्रणात आणण्यासाठी हस्तक्षेप केला. आपण पाहतोय बारामतीमध्ये यात्रा कमिटीची विशेष सभा सुरू होती, मात्र या सभेत राडा झाला. ग्रामस्थ एकमेकांच्या अंगावर धावून गेले, परस्परांमध्ये वाद झाला. अखेर हा वाद शमवण्यासाठी पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला. आपण पाहतोय काही विशिष्ट मुद्द्यांवरून हा वाद या ग्रामस्थांमध्ये निर्माण झाला आणि ग्रामस्थांनी एकमेकांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करायला सुरुवात केली.